एक सुभाषित असं आहे की कालह पचती भूतानी कालह संहरते प्रजाः कालह सप्तेषु जागर्ती कालो ही दुरतिक्रमः. या सुभाषिताचा अर्थ असा आहे मित्रांनो, काळ सर्व गोष्टी परिपक्व करतो, काळच योग्य वेळी त्या प्रकट करतो आणि तो झोपलेल्यांमध्येही जागा असतो आणि त्याला ओलांडणं शक्य नाहीये. आयुष्यात काही गोष्टी वेळेआधी मिळाल्या तर त्या आपल्याला टिकत नाहीत आणि काही गोष्टी ज्या असतात ना त्या उशिरा मिळतात, कारण त्या आपल्यासाठी खूप महत्वाच्या असतात. लग्न उशिरा होते ना, याचा अर्थ आयुष्य तुम्हाला नकार देत नाही हो, ते तुम्हाला तयार करत असतं काही गोष्टींसाठी. त्या गोष्टी दैवी योजनेनेच ठरलेल्या असतात. आपल्याला बऱ्याच वेळा वाटतं लग्न उशिरा का होतं बर, त्याचं कारण आहे वेळ आहे, दैवी योजना आहे, नशीब आहे. आयुष्य तुमची घाई ओळखत नाही, आयुष्य तुमची तयारी ओळखत असतं. आणि त्याच्या मागचं एक आध्यात्मिक सत्य आहे, साधा आहे. माणूस घाई करतो आणि आयुष्य वेळ घेत असतं. आपण लग्नाला बऱ्याच वेळा डेडलाईन लावतो बरं का, की वय इतकंच झालं पाहिजे, समाज काय म्हणेल, किंवा सगळ्यांची लग्न झालेली आहेत. पण आयुष्य आपली डेडलाईन पाहत नाही, आपले एक लिमिट पाहत नाही की ह्याच वेळेस ते लग्न झालं पाहिजे. आयुष्य काय पाहतं? आयुष्य पाहतं आत्मा स्थिर आहे का, मन शांत आहे का, आणि तुमच्यामध्ये जबाबदारी पेलण्याची तयारी आहे का. आणि जर या प्रश्नांचे उत्तर नाही असेल ना तर आयुष्य उशीर करतं, आयुष्य नकार देत नाही. आत्म्याची परिपक्वता ही पहिली अट असते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून मित्रांनो, लग्न म्हणजे काय असेल? एकमेकांची गरज नाहीये, ती एकमेकांची साथ असेल. आणि जर माणूस अजून म्हणत असेल ना कोणीतरी मला पूर्ण करेल किंवा कोणीतरी येऊन मला आनंद देईल, तर मित्रांनो तुमचा आत्मा जो आहे, अंतरात्मा, तुमचा अंतर्मन, सबकॉन्शियस माइंड, ते अजून शिकत आहे, ते तुम्हाला शिकवत आहे. आणि उशिरा होतं म्हणजे काय होतं, तुम्हाला आतून पूर्ण होण्यास थोडा एक मिळालेला वेळ असतो. आणि जे स्वतःमध्ये स्थिर असतात ना ते नात्यात ओझं कधीच बनत नाहीत, त्यामुळे कधी कधी वेळही लागतो. शनी काय म्हणतो? शनी हा आत्म्याचा शिक्षक आहे हो, तो केवळ ग्रह नाहीये. शनीचा आध्यात्मिक अर्थ फार खोल आहे. शनी प्रत्येक वेळी तुम्हाला आतून विचारतो की तू नात्यातून काय अपेक्षा ठेवतोस, तू देणार काय आहेस, तू सहन करू शकतोस का? शनी उशिरा देतो, शनीचा कारण विलंब आहे. तो अहंकार काढून टाकतो ना. अहंकार असताना नातं केलं तर ते नातं मग एक स्पर्धा बनून जाऊ शकतं. म्हणून शनी नात्याआधी माणसाला शांत करत असतो.
केतू काय करेल? तुम्हाला एकांतातून सत्याकडे नेईल. आता केतूचं गोचर कधी कधी त्रासदायक वाटतं माणसाला. माणूस समाजापासून थोडा दूर जातो आणि मग एकटेपणा त्रासदायक वाटत नाही. आतला आवाज तुमचा थोडासा मोठा होतो. तुम्ही स्वतःशी बोलायला लागता. तुम्ही स्वतः कोण आहेत हे तुम्हाला कळायला लागतं. आणि त्या काळात तुम्हाला लक्षात येतं की आधी आपण स्वतःला भेटायला हवं. आणि जर तुम्ही स्वतःलाच ओळखत नसाल ना, तर जोडीदार ओळखणं कठीण होत असतं. ठीक आहे, केतू उशीर करतो कारण तो तुम्हाला चुकीची भेट देण्यापासून टाळत असतो. राहूचं काम काय असतं याच्यामध्ये? आकर्षण आणि सत्य यामधला फरक दाखवणे. कारण की राहू माणसाला काय दाखवतो नेहमी? सुंदर दिसणं किंवा समाजामध्ये मान्यता मिळणं किंवा बाहेरील यश जे आहे हे तुम्हाला राहू दाखवतो. पण आध्यात्मिक दृष्टिकोन काय सांगतो? जे चमकतं ना ते टिकतच असं नाही ना. त्यामुळे राहूचं जे काही गोचरी असतात ना, त्याच्यामध्ये वेळा काही वेळा आपण चुकतो, जेणेकरून त्या गोष्टीतून आपण शिकत असतो. राहू उशीर देतो कारण की आपल्याला आपला अंतर्मन अजून आपली ओळख शिकवत असतं. हे आकर्षण आहे की प्रेम आहे हा सारखा प्रश्न मनाला स्वतःहोत असतो. गुरु काय करतो? गुरु तुम्हाला कृपा करतो, पण कृपा म्हणजे लगेच मिळत नाही ना. देव देतो तेव्हा तो काय करत असतो? आधी तुमच्यामधली पात्रता निर्माण करत असतो. गुरु ही कधी कधी बऱ्याच वेळा उशीर करतो कारण तुमच्यामध्ये संयम यायला पाहिजे, तुमच्यामध्ये स्वीकारतेची भावना वाढली पाहिजे आणि दुसऱ्यांच्या दोषांसह प्रेम करता यावं हे शिकता यायला पाहिजे. आणि जेव्हा हे येतं ना तेव्हा नातं येत असतं. त्यामुळे मित्रांनो, एक फार महत्वाचं असं आध्यात्मिक गोष्ट मी तुम्हाला इथं सांगतो. आध्यात्मिक संकल्पना काय सांगते की संबंध हे ठरत नसतात, ते जुळत असतात आणि दोन आत्म्यांची भेट ही योग्य वळणावर झाली पाहिजे. आणि जर एक अजून शिकतोय आणि दुसरा पुढा गेला असेल ना, तर मग तुमची ती भेट आहे ना ती त्रासदायक होते. अजून शिकतोय आणि एखादा पुढे गेला ह्याचा अर्थ अंतर्मनातली शिकवण म्हणतोय मी. तुम्ही ह्याचा अर्थ व्यावहारिक दृष्टिकोनातून घेऊ नका. कदाचित तुम्हाला असं वाटेल की एका जोडीदाराचं पॅकेज जास्त आहे आणि एकाचं कमी आहे, असा अर्थ नाहीये त्याचा. बऱ्याच जणांची लग्न उशिरा ठरतात आणि उशीर म्हणजेच काय असतं, एक योग्य वळणावरची भेट पण असू शकते. समाजाचा प्रश्न आणि तुम्हाला अंतर्मनाचं उत्तर काय असतं? समाज तुम्हाला काय म्हणतो? इतकं वय झालं आणि अजून लग्न झालं नाही. आणि आतील आवाज काय म्हणत असतो? मी तयार झालो का? आणि तुमची जी झालेली अंतर्मनाची प्रगती आहे ना ती काय म्हणते? बाहेरचा आवाज कमी ऐका पण आतला आवाज थोडा स्पष्ट ऐका. आणि जे आतला आवाज ऐकतात ना ते बाहेरच्या गोष्टी सावरून घेत असतात.
म्हणून तुम्हाला मी एक उदाहरण सांगतो याच्यामध्ये की मंदिरात जर आपण दिवा लावताना काही दिवे लगेच पेटतात हे पाहिलेलं आहे, पण काही दिव्यांना थोडा वेळही लागतो ना. पण जो दिवा शांत पेटतो की नाही तो जास्त वेळ प्रकाश देत असतो, हे तुम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही भीतीच्या ऐवजी थोडं स्वीकार करण्याची वृत्ती ठेवा. उशीर म्हणजे काय आहे? लग्न उशीर होतं म्हणजे काय, काहीतरी चुकतंय असं नाहीये ना, काहीतरी घडतंय. त्या घडण्यामध्ये आध्यात्मिक दृष्टिकोन काय सांगतो? आध्यात्मिक दृष्टिकोन असं सांगतो की देव कधीही उशीर करत नाही, तो फक्त तुम्हाला योग्य क्षण निवडून देतो आणि ते तुमच्या कल्याणार्थ पण असू शकतं. आणि जर मित्रांनो आज तुमचं लग्न उशिरा होत असेल तर स्वतःला तुम्ही प्रश्न विचारा की मी कमी आहे का? नाही, कदाचित मी तयार होत आहे असंही उत्तर येऊ शकतं. उशीर म्हणजे मित्रांनो देवाचा नकार नाहीये, तो त्याची शांत योजनाही असू शकते तुमच्यासाठी आणि तुमच्या योग्य जोडीसाठी. त्यामुळे मित्रांनो, आपण लग्नासाठी वेळ ठरवतो, पण आयुष्य वेळ हा पिकवत असतो आणि त्याची जाणीव आपल्या सर्वांना राहिली पाहिजे. आयुष्यामध्ये काही गोष्टी उशिरा मिळतात कारण त्या अजून कच्च्या असतात आणि कच्चं नातं हे कदाचित लवकरही तुटू शकतं. स्वतःला तुम्ही ह्या गोष्टी सांगा की मी मागे पडलो नाही, मी कमी नाही आणि मी उशिराही नाही, कदाचित मी योग्य नात्यासाठी स्वतःला तयार करत आहे. जे येणार आहे ते घाईने नाही, पण ते अर्थाने येईल आणि जे योग्य असतं ना ते कधीच चुकत नाही. त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये मी आज भविष्य सांगण्यासाठी आलेलो नव्हतो किंवा मला काही उपासना पण सुचवायच्या नव्हत्या आणि मला भीती पण दाखवायची नव्हती. तर एक थोडंसं अंतर्मनातील जे वादळ असतं, ज्या व्यक्तींचं लग्न उशिरा होत असतं, ते वादळ मी ह्या व्हिडिओ मार्फत सांगितलेलं आहे आणि त्यातून थोडंसं का असं त्यांच्या मनातली जी अस्पष्टता आहे ती दूर करण्यामध्ये हा व्हिडिओ थोडा मदतनीस ठरलाच असेल. विचार करा आणि तुम्हाला जरी काही तुमच्या कमेंट्स असतील त्या मला कमेंट बॉक्समध्ये द्या. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.